निनाई ॲग्रो बायोटेक प्रायव्हेट लिमिटेडचे उत्पादन प्रोटोमिल शेणखत आणि तत्सम सेंद्रिय खतांना उत्तम पर्याय म्हणजे प्रोटोमिल. कोकणातील सर्व पिकांसाठी, भाजीपाल्यांसाठी, फळे फुलांसाठी उपयुक्त. पंचवीस वर्ष लोकांच्या शेतकऱ्यांच्या पसंतीस उतरलेलं खत म्हणजे प्रोटोमिल खत. भात पिकासाठी प्रोटोमिल हे उत्तम सेंद्रिय जीवाणू खत आहे. रासायनिक खत वापरणं किंवा युरिया वापरण्याची गरज नाही. एकंदरीत कोकणातील सर्व शेतीवर पिकांसाठी उपयुक्त सेंद्रिय खत म्हणजे प्रोटोमिल खत.
माटणे वरचीवाडी येथील श्रीकांत धानू गवस यांचं घर शनिवारी सकाळी नऊ वाजता अज्ञात चोरट्यांनी फोडून दीड लाखांच्या दागिन्यांसह दहा हजार रोख रक्कम लंपास केली आहे. या घटनेबाबत दोडामार्ग पोलिसात तक्रार दाखल करताच पोलिसांनी घटनास्थळी जाऊन पंचनामा केला. श्रीकांत गवस हे नेहमीप्रमाणे आपल्या मुलांना शाळेत सोडण्यासाठी सकाळी गेले व त्यांची पत्नी घर बंद करून आपल्या काजूबागेत गेली. घर बंद असल्याचा फायदा घेत अज्ञात चोरट्यांनी घराचं कुलूप तोडून आतून दाराला खिळी घातली व रूममधील कपाट फोडून कपाटातील दीड लाखांहून अधिक किमतीचे दागिने व रोख रक्कम लंपास केली. त्यांच्या पत्नीनं गळ्यातील मंगळसूत्र दुसऱ्या ठिकाणी ठेवलं असल्यानं ते चोरट्याच्या हाती लागलं नाही. मिळालेले दागिने व रोख रक्कम घेऊन चोरट्यांनी पळ काढला. दोडामार्ग पोलीस निरीक्षक हेमचंद्र खोपडे व पोलीस मळगावकर यांनी घटनास्थळी जाऊन पंचनामा केला. अधिक तपास दोडामार्ग पोलीस करत आहेत.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.